जाहीर आवाहन. अँटी करप्शन ब्युरो बीडतर्फे जनतेसाठी अतिशय महत्त्वपूर्ण आवाहन.
बीड जिल्ह्यातील नागरिकांना आवाहन करण्यात येते की शासकीय कामाकरिता लाच मागणाऱ्या लोकसेवकांविरुद्ध तक्रार असल्यास लाचलुचपत प्रतिबंध विभाग बीड या कार्यालयाशी संपर्क साधावा. संपर्क शंकर शिंदे, पोलीस उपअधीक्षक बीड. संपर्क क्रमांक त्र्याण्णव पंचावन्न शंभर शंभर.
बीड ऑनलाईन ज्ञानभूमीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी ज्ञानोबा वाघुशे. बीड जिल्ह्यामध्ये गेल्या अनेक दिवसापासून पाऊस दमदार झाला नाही, मात्र ऑगस्ट महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात पावसाला सुरुवात झाली आणि दमदार पाऊस पडायला सुरुवात झाली आहे. बीड तालुक्यातलं हे जे आहे पिंपळवंडी तलाव, हा तलाव पूर्ण क्षमतेने भरला आहे. त्यामुळं या तलावातलं पाणी आता बिंदुसरा प्रकल्पाकडं मार्गस्थ होत आहे. मोठ्या प्रमाणावर पाणी बिंदुसरा प्रकल्पामध्ये जमा होत आहे आणि बिंदुसरा जे काही प्रकल्प आहे तो भरल्यानंतर माजलगावच्या धरणाकडं ते पाणी जाईल आणि माजलगावचं धरण भरल्यानंतर बीडकरांना पाणी पिण्यासाठी येणाऱ्या काळात नक्कीच उपलब्ध असणार आहे. मात्र सध्याची परिस्थिती पाहिली गेली तर प्रचंड प्रमाणामध्ये या तलावामध्ये पाणी आहे आणि पाण्याचा विसर्ग सुद्धा मोठ्या प्रमाणावर सध्या वाहताना पाहायला मिळतोय. येणाऱ्या काळात सर्व बीडकरांना पाणी पिण्यासाठी नक्कीच उपलब्ध असणार आहे.
खास बीड शहरातील नागरिकांसाठी उत्तम ऑफर. उत्तम किराणा अँड जनरल स्टोअर येथे सर्व प्रकारचा किराणा, कटलरी, तेल, पान मटेरियल आणि पेंडीचे ठोक व किरकोळ विक्री केली जाते. महिनाभराच्या किराणावर उत्तम ऑफर. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क: जुना मुंढा रोड, बालाजी मंदिर जवळ, बीड.
हे जे तलाव आहे, अनेक दिवसापासून यातलं पाणी आटलेलं नाही, त्यामुळं आज तर ते पूर्ण क्षमतेने भरलं आहे आणि मोठ्या प्रमाणावर पाण्याचा विसर्गसुद्धा पाण्यात जात आहे. त्यामुळे येणाऱ्या काळात हे पाणी त्या शेतकऱ्यांना किती उपयुक्त ठरतं आणि आपल्या मत्स्य व्यवसाय पालनामध्ये सुद्धा किती योगदान देतं हे येणारा काळच ठरवेल. मात्र बीड जिल्ह्यामधलं सगळ्यात मोठं आणि सगळ्यात जास्त म्हणून जे काही तलाव आहे या तलावाकडं नक्कीच पाहिलं जाईल, कारण या तलावामध्ये मत्स्य व्यवसाय जे काही प्रोजेक्ट आहेत ते सुद्धा मोठ्या प्रमाणात पाहायला मिळतात.
महाराज शास्त्री महंत भगवानगडकर यांच्या शुभ हस्ते जीवनज्योत हॉस्पिटलचं उद्घाटन संपन्न होत आहे.